लातूरचे Vikrant Gojamgunde आपल्यासोबत आहेत. आजच त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादीचं धुरा हातामध्ये घेतलेली आहे. काय नक्की विचार होता? गेल्या अनेक वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये होता, महापौर पद देखील त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. काय एक पक्षप्रवेश आहे?
नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माननीय अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व आपण बघतोय की सर्वसामान्यांना न्याय देणारा व्यक्ती म्हणून अजितदादांची ओळख आहे. कामाचा व्यक्ती आणि प्रत्येकाला प्रगतीच्या पथावर हाताला धरून सोबत घेऊन जाणारे व्यक्ती म्हणून दादांची ओळख आहे. आणि त्याच नेतृत्वाची ताकद मिळून लातूर शहराच्या विकासामध्ये भर टाकण्याकरिता, लातूरला आणखीन मोठ्या पातळीवर प्रगतीवर नेण्याकरिता आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे की माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये लातूरच्या विकासामध्ये त्यांची मला फार मोठी मदत होईल.
नक्कीच आपण लातूरमध्ये पाहिलं तर मोठ्या संख्येने भाजपचं देखील बळ आहे त्या ठिकाणी. तिथेच भाजपच्या नगरसेवकांना तुम्ही हाताशी घेऊन त्या ठिकाणी महापौर पद आहे ते देखील भूषवलेलं होतं. काय नक्की समीकरण आहेत आगामी काळामध्ये? महापालिका निवडणुका देखील आहेत, त्या अनुषंगाने काय सांगाल आपण?
नाही, 2019ची परिस्थिती वेगळी होती. त्या काळामध्ये सर्वांनाच बदल अपेक्षित होता, त्यामुळं त्या बदलाला आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती सामोरे गेलो आणि बदल स्वीकारला. त्या अडीच वर्षाच्या काळात ही फार मोठी कामं करता आली. कोविडमध्ये सारख्या संकटामध्ये आम्हाला काम करता आलं. मात्र आता मागच्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय काळ लातूरकरांनी भोगलेला आहे आणि कुठलाही विकासात्मक कामं झालेली नाहीत. मात्र आता राज्याच्या तिजोरीचा फायदा हा लातूरकरांना मिळावा, सामान्य जनतेला न्याय मिळावा आणि प्रत्येकाला इच्छा आहे की आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागाची उन्नती व्हावी, याकरिता आम्ही राष्ट्रवादीमध्ये आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे की निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ लातूरकर वाढवतील आणि अनेक चांगले सहकारी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करतील आणि येणाऱ्या काळामध्ये लातूर महानगरपालिकेची सत्तेची चावी हे नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात असेल, एवढं मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
परंतु त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर पाहिलं तर अनेक समीकरण आहेत जी प्रामुख्याने बदलताना पाहायला मिळतात. नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, त्या ठिकाणी देखील ठाकरे आहेत ते कुठेतरी शिवसेनेचे पद आहेत ते जाताना पाहायला मिळतात. समीकरण बदलल्यामुळे कुठेतरी फरक पडू शकतो काय वाटतं? तुम्ही आता राष्ट्रवादी आलेला आहात, भाजपवरती कुठेतरी मोठ्या प्रमाणात हा जो बदल होताना पाहायला मिळेल?
नाही, नक्कीच भाजपावरती किंवा विरोधी पक्षावरती बोलण्यापेक्षा मी असं मानतो की पॉझिटिव्ह राजकारण आम्ही सगळेजण करतोय. शिवसेनेच्या संदर्भामध्ये आपण भूमिका विचारली असेल तर एखाद्या विशिष्ट गटाच्या वतीनं जी भूमिका मांडली जाते ती काही Maharashtra ची भूमिका नाही आहे. आणि आज Maharashtra ने भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाच्या युतीचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, त्याच्यावर विश्वास दाखवलेला आहे. स्थानिक पातळीवर प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं स्थानिक मुद्द्यावरती लढतोय आणि मी आणि माझे सहकारी जेवढं पाहतोय तेवढं मराठवाडा असेल, किंवा Maharashtra च्या इतरही भागामध्ये असेल, अजितदादांच्या नेतृत्वावर प्रत्येकाचा विश्वास दृढ झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नगरपंचायती, नगरपरिषदा आणि भविष्य काळामध्ये जिल्हा परिषदा आणि मनपा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात येतील, यामध्ये मला खात्री वाटते.
नक्की, धन्यवाद सर बोलल्याबद्दल. तर पाहिलं तर अजितदादांच्या संपूर्णपणे कारकिर्दीवरती आणि कामावरती विश्वास ठेवून आज विक्रांतजींनी हा जो प्रवेश आहे तो केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच समीकरण आहे ती काही प्रमाणात बदलल्याचं चित्र आहे ते देखील पाहायला मिळेल असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. निशासह निखिल चव्हाण, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.